महिलांच्या सुरक्षेचं काम आमचंच, आम्ही नाकारत नाही, शरद पवारांच्या टीकेला अजित पवारांचं प्रत्युत्तर.
मधामध्ये रॅम्प लावला जातो दोनशे फुटाचा आणि हे नाचे त्या रॅम्पवर जातात.
शिंदे फडणवीस अजित पवारांवर बोलताना विजय वडेट्टीवारांची जीभ घसरली. महायुती सरकार म्हणजे तीन तिघाडा काम बिघाडा अशी टीका. महायुतीत अजित पवार विधानसभेसाठी सत्तर जागांवर ठाम, तर भाजप शिंदे गट आणि काँग्रेसचे विद्यमान आमदार असलेल्या जागांवरही दादांचा दावा. भाजपची तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला मॅरेथॉन बैठक, उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होणार. पितृपक्षानंतर पहिल्या पन्नास उमेदवारांची नावं घोषित होणार. संभाजीराजे बच्चू कडू आणि राजू शेट्टींची पुण्यात बैठक, राज्यातील प्रश्नांवर विचारमंथन करणार. महाराष्ट्राला नवीन पर्याय देण्यासाठी तिसरी आघाडीवरही चर्चा होणार. अजितदादांच्या फेसबुक पेजवरून अडल्ट कंटेंट पेज फॉलो, राष्ट्रवादीची पोलिसात तक्रार, नेटकऱ्यांकडून खिल्ली उडवणाऱ्या भन्नाट memes. One nation one इलेक्शनची घोषणा आश्चर्यकारक, संजय राऊतांचं वक्तव्य. देशात संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू, राऊतांचा आरोप. राहुल गांधींविरोधात बोलणाऱ्या महायुतीच्या नेत्यांविरोधात काँग्रेस आक्रमक, मात्र आंदोलनाआधीच पोलिसांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना घेतलं ताब्यात. महाराष्ट्रातील अठरा हजार कोटींचा आणखी एक उद्योग गुजरातला. Nagpur आतील सोलार पॅनल प्रकल्प पळवल्याचा विजय वडेट्टीवारांचा आरोप, शिंदे सरकारवर हल्लाबोल. मराठा आणि ओबीसी समाजात भांडण लावण्याचा सरकारचा प्रयत्न, मराठा आंदोलक डॉक्टर गणेश गोळेकरांचा आरोप. दोन परस्पर विरोधी आंदोलनांना एकाच गावात परवानगी कशी, सरकारला सवाल. युनेस्कोचं पथक सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याला सहा आणि सात ऑक्टोबरला देणार भेट. दोन्ही किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये होणार समावेश.